Hello मंडळी, Ruchkar Rasoi and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला लिंबाचं गोड लोणचं उपासाचं कसं करतात ते दाखवणार आहे. गोड लिंबाचं लोणच्याची रेसिपी, तर आपण ती पाहूया. तर ही लिंब घेतली आहेत मी, ही 12 लिंब आहेत, त्याच्या फोडी करून घेतले आहेत. ही एक मोठी वाटी गूळ घेतलेला, एकदम बारीक चिरून घेतला आहे. किसूनही घेऊ शकता, पण एकदम बारीक पाहिजे आणि एकदम गोड आणि चांगल्या चवीचा गूळ पाहिजे. ही एवढी वाटी मोठी घेतली, ही बघा मोठी वाटी आहे ही. तर ते एक वाटी गूळ घेतलं आहे बारीक चिरून, नंतर 3 चमचे तिखट घेतलं आहे आणि पाव वाटी मीठ, असं सर्व साहित्य मी घेतलं आहे. आता पुढे बघूया कसं करायचं ते. आता आपण ह्या लिंबाच्या फोडी घेऊया. ज्या अशा चौकोनी पद्धतीने त्याचे काप केलेले आहेत, म्हणजे त्रिकोणी पद्धतीच्या फोडी करून घेतलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा गूळ घालूया. त्याच्यानंतर तिखट 3 चमचे, कारण हे आंबट गोड असतं, तिखट नसतं एवढं उपासाचं लोणचं, मग मी तिखट कमी घातलं आहे. आणि पाव वाटी मीठ. आता आपण हे कालवून घेऊया. मी हाताने घेते करून, म्हणजे ते व्यवस्थित कालवलं जाईल. जर तुम्हाला लगेच हवं असेल तर ह्याच लिंबाच्या फोडी वाफवून घ्यायच्या, न पाणी टाकता कुकरमध्ये. भांड्यात लिंबाच्या फोडी ठेवायच्या आणि वाफवून घ्यायच्या. पाणी बिणी त्या लिंबाच्या फोडीत घालायचं नाही, म्हणजे मग ते लगेच खाता येतं. हे साधारण 1.5-2 महिने लागतात लिंबाची फोड ह्याचे मऊ व्हायला. कागदी लिंबाचा वापर करा, 2 महिने लागतात हे लिंबाचं लोणचं मुरायला आणि फोडी मऊ पडायला. तर 2 महिने हे मुरायला लोणचं लागेल. ही कागदी लिंब आहेत, त्याची साल अशी बारीक असते. हे बघा, हे स्पेशल लिंबू असतात, म्हणजे बारीक सालीची लिंब घ्यायची, कागदी लिंब लोणच्याची, आणि सर्व साहित्य असं मिसळून घ्यायचं. 1.5-2 महिन्यांनी ह्या फोडी मऊ होतात. ह्याच्यामध्ये उपासाच्या लोणच्याचं एवढंच साहित्य असतं. आणि आता आपण हे बरणीत भरून ठेवू. आता हा गूळ कालांतराने विरघळेल आणि मग फोडी मऊ व्हायला सुरुवात होईल आणि या रसामध्ये लिंबाच्या फोडी मऊ व्हायला सुरुवात होईल. जर पूर्ण गुळाचं करायचं नसेल तर अर्धी साखर आणि अर्ध गूळ असंही करून घेऊ शकता तुम्ही. अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर हे घालून सुद्धा तुम्ही हे लोणचं बनवू शकता. आता आपण हे बरणीत भरून ठेवू.
अशा पद्धतीने व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे आणि आता मी बरणीत भरते. हे काचेच्या बरणीत शक्यतो करून भरा. बरणी एकदम एअरटाईट पाहिजे. तर अशा प्रकारे मी हे लिंबाची लोणची तुम्हाला करून दाखवलं आहे उपासाचं. ते अतिशय सुरेख लागतं, आंबट गोड, आंबट गोड तिखट. आणि लिंबाचं लोणचं हे पित्तशामक आणि आरोग्यास अतिशय उत्तम आहे आणि पाचक आहे. तर तुम्ही हे उपासाचं लोणचं मी दाखवल्याप्रमाणे करून बघा. आणि हे 2 महिने ठेवल्यानंतर मग ह्या फोडी मऊ पडतात, नाहीतर तुम्ही वाफून पण लिंबाच्या फोडी करून वाफून पण लिंबाच्या फोडी घेऊ शकता. आणि साहित्य सगळं असंच घालायचं आहे, फक्त त्या फोडी वाफून घ्यायच्या. तर मी न वाफवता ह्या फोडी कच्च्याच फोडी लिंबाच्या घेतले, ह्याची जास्ती उत्तम चव होते. तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा. Thank you. आणि एअरटाईट बरणीत हे भरा.